はあ。 शाहिरी मानाचा मुद्रा करून शक्तवाले शाबिरांना मानाचा मुद्रा करून मी माझी दुसऱ्या वारीला सुरुवात करतोय व भरपूर काय बोलून गेला व आज वेळे अभावी मी काहीच बोललो नाही आणि मी कशी बारी करतो हे तुमचे संगीतकार आहेत हे ज्ञानीवाच आहेत संदेश दादा उठे दादा नानिसकर यांच्याबरोबर बरेच गोवा त्यांना माहिती आहे की हा अनिल कराटे कशी वारी करतो एक तर बोलताय तुम्ही गोवा आहे गरवार गरवारोवा गरवार नाही आज गरवार तू आला कार तू बाईची बाजू म्हणताय गोवा तुम्ही बरोबर का परत बोलताय दात पाडी तुझे गोवा दात पाडायला हातोडी लागते आणि ती हातोडी माझ्याकडे गुवा तुमच्याकडे ठेसा आहे आणि तुम्ही तो ठेसा मी माझ्या हातोडी आज जास्त काय बोलत नाही तो प्याड वाटतो ना प्याड तसा साफ म्याड फोडा की बुवा या अनिल गरांच्या लागायचा नि हा बरेच शाहीर गेले बरेच चांगल्या चांगल्या शाहिरांची माझा सामना झालेला आहे त्याचप्रमाणे चोवीस जुलै रोजी शक्तीवाली शाहीर संदीपी बुवा आणि शाहीर अनिल गर्टे यांचा जुगलबंदीचा सामना या छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे याची रसिकांनी नोंद घ्यायची आहे आणि तुम्ही नोंद घ्यायची आहे बागा कसा त्या दिवशी सामना होत होतो बरंच काय बोल केला तू आज वेळ नाही जास्त काही बोलत नाही आणि मी पहिल्या बारीलाही जास्त काही बोललो नव्हतो म्हणून काय बघा अरे तू होडी तर मी जहाज आहे अरे तू होडी तर मी जहाज आहे तू पाणी आहे अरे तू चंद्र तर मी सूर्य आहे अरे तू चंद्र तर मी सूर्य आहे म्हणून सांगतो माझ्या नदीला गुण गो माझ तुझी पुरी बर बैलगाडे शर्यत एम एच झिरो एम एच झिरो युट्युबर चॅनल यांच्याकडून दोनशे रुपये आले बघा लक्ष असू द्या आणि मी शाहीर अनिल गराटे जास्त करून प्रबोधन करण्याच्या मार्गाचा मी शाहीर आहे शक्तीवाले शाहीर कितीही जास्त बोलले तरी आपण त्यांना जास्त प्रतिउत्तर करत नाही कारण त्या मला गुरुची शिकवण नाही बघा काय म्हणतं राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे हे पुन्हा एकत्र यावेत ही माझ्या तमाम मराठी बांधवाची इच्छा आहे आणि त्यासाठी मी ठिकाण बघा शोधशाही से, जास्त घेत नाही Música Ah, para que trabalha, saquei